मित्रांनो, शुक्रवारी महाराष्ट्र सरकारने अंतरिम अर्थसंकल्प जाहीर केला. यामध्ये महिलांसाठी बऱ्याच योजनांची घोषणा केली. यामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण, त्यांच्या आर्थिक तसेच आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची अशी एक मोठी घोषणा केली, ती म्हणजे mukhyamantri annapurna yojana. तर mukhyamantri annapurna yojana काय आहे, तर वर्षातून 3 वेळा महिलांना गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना हे गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे किंवा त्यासाठी काही अटीच्या अधीन जावे लागेल का, तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर पाहूयात, सरसकट सर्वच महिलांना तर मिळणार नाही ना, काही अटींच्या अधीन राहूनच केंद्र सरकारने हा निर्णय नक्की घेतला असणार. मित्रांनो, अजित पवार यांनी केलेली ही घोषणा खरं तर राज्यातील महिलांना दिलासा देणारी आहे. महिला म्हटले की किचन आले आणि घरातील किचन सांभाळताना महिलांना गॅस सिलेंडरचे भाव वाढल्यास खूप टेन्शन येते आणि याचा खर्च वाढल्याने महिलांना पैशाचे नियोजन खूपच काटकसरीने करावे लागते, असेही त्यावेळी माननीय अजित पवार म्हणाले. त्यामुळे राज्य सरकारने राज्यातील 56,16,000 महिलांसाठी वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याबाबत अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली. आता तुम्ही म्हणाल फक्त 56,16,000 याच का महिला, तर त्यासाठी सुद्धा अटी आहेत. त्यासाठी पिवळे म्हणजे BPL ration card ज्यांचे आहे आणि दुसरं म्हणजे केशरी रेशन कार्ड ज्यांच्या असणार आहे अशा महिलांना हे 3 सिलेंडर हे मिळणार आहेत. मित्रांनो, वर्षाला मोफत 3 सिलेंडर मिळणार आहेत, म्हणजे सिलेंडर मिळणार नाही तर त्याचे पैसे, जे सिलेंडरला 3 सिलेंडरची जी रक्कम आहे ती पैसे ते डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. परंतु यासाठी सर्वात महत्त्वाची एक अट आहे, ती अट आपण पाहूया. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे गॅस नोंदणी बुक असते किंवा गॅस ज्यांच्या नावावर नोंद झाला आहे ते गॅस नोंदणी बुकावरती तुमच्या पुरुषाचे नाव असून चालणार नाही. त्यासाठी स्त्रीचे नाव असेल तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. म्हणजे तुमचे गॅस नोंदणी जे बुक आहे त्याच्यावरती पुरुषाचे म्हणजे जे गॅस नोंदणी करणार आहे ते कुणाच्या नावावरती आहे, तर पुरुषाच्या नावावरती असल्यावर तुम्हाला ही योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर महिलेच्या नावावर असेल तर या योजनेचा नक्की तुम्हाला लाभ हा घेता येणार आहे. सो मित्रांनो, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण राज्य सरकारने महिलांच्या आरोग्याच्या मानसिक तसेच आर्थिक दृष्टीने हा खूप चांगला निर्णय घेतला आहे. सो जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.